विनयकुमार चौबे यांना भेटून पिंपरी चिंचवड शहरातील अनेक सर्वसामान्य नागरिक आमच्याकडे येतात आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तक्रारीची दखल घेत नाही, त्यांना तासन तास बसून ठेवलं जातं. अशा प्रकारचे अनेक प्रकार घडतात. त्या संदर्भात मी त्यांचं लक्ष वेधलेलं आहे. खास करून काही पोलीस स्टेशनचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की त्या ठिकाणच्या असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावरती नाराजी प्रचंड त्या भागातील सर्वसामान्य गरीब नागरिकांची आहे. राज्यामध्ये एक मोठ्या विश्वासानं राज्याच्या जनतेनं या सरकारला पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. राज्यामध्ये देवेंद्रच्या नेतृत्वाखाली जे सरकार आहे, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, अजितदादा हे काम करतात आणि म्हणून सरकारला कुठंतरी बदनाम होऊ नये सरकार. आणि सत्तेतील मी जरी खासदार असलो तरी सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका ही प्रशासनाने घेतली पाहिजे, पोलीस खात्याने घेतली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून मी काल पत्र देऊन याच्यावरती लक्ष वेधलेलं आहे. पोलीस खात्यानं अशा प्रकारच्या कृत्याला खतपाणी न घालता सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका घ्यावी.
शहरात आपण पाहिलं तर.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.